करतो आणि जल्लोषात, आनंदात, अतिशय उत्साहाने ही भीमजयंती आपण साजरी करत आहोत. हा उत्साह, हा आनंद असाच वर्षभर टिकवून ठेवायचा आहे आणि वर्षभर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रचार प्रसार करण्याचं काम तुम्हा आम्हा सगळ्यांना करायचं आहे. हा आनंदोत्सव एका दिवसात
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरातील सर्व नागरिक जोरदार तयारी करत आहेत, जोरदार अशा समवेत आहेत आणि काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करून शहरातील नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्साह केलेला आहे. त्या महामानवाच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त शहरातील सर्व नागरिकांना मी खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वजण मिळून पोलीस प्रशासन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात, आनंदात आणि उल्हासात साजरी करूया. आपल्या सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
एकशे चौतीसवी जयंती पूर्ण विश्वामध्ये मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरी होत आहे. सर्व भारतवासियांना मी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या अनेक अनेक अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व भारतवासियांना सांगू इच्छितो की आपण सर्वांनी एका दिलाने या निळ्या झेंड्याखाली यावं आणि बाबासाहेबांचं स्वप्न जे आहे ते साकार करावं. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, हक्क हे जे बाबासाहेबांनी मूलतत्व आपल्याला दिलेलं आहे त्यासाठी आपण एक संघ व्हावं आणि बाबासाहेबांच्या नावाला साजेल असं ही बाबासाहेबांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करावी. तिथे कुठेही गालबोट लागू नये आणि शिस्तीमध्ये आज सकाळपासूनच या औरंगाबाद शहरामधील छत्रपती संभाजीनगरमध्ये भडकल गेट येथे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आम्ही अभिवादन केलेलं आहे, वंदन केलेलं आहे. सकाळपासूनच कार्यक्रम सुरू आहे. भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने आंबेडकर नगर येथे मिठाई वाटप झालेले आहे, झाले साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे आणि हा कार्यक्रम तिसरा आहे. सायंकाळी टी व्ही सेंटर येथे भव्य दिव्य असा स्वागत स्वागत समारंभाचा स्टेज निर्माण केलेला आहे आणि आलेल्या भीमरथामधील सर्व अध्यक्ष सचिवाचं भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने सन्मान आणि सत्कार करण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त बौद्ध बांधवांनी, धम्म बांधवांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि पुन्हा एकदा भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने, अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेच्या वतीने, ज्ञान संदीप शिक्षण संस्थेच्या वतीने मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या निमित्तानं सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं या शहरातच नव्हे पूर्ण देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे. तदनंतर या औरंगाबाद शहरामध्ये रात्री बारा वाजेनंतर आनंद गाडेनगर या विभागामध्ये दोनशे महिलांना साड्याचं वाटप करण्यात आलं. सकाळी शाळेवरती मिठाई वाटप करण्यात आली. संत तुकाराम हायस्कूलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर नगर या पुतळ्यापासून त्या ठिकाणी बुंदी लाडू वाटप करण्यात आले आणि या ठिकाणी भडकल गेट या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीने अभिवादन करण्यात आलेलं आहे. खरं तर आपल्या सर्व समाज बांधवांनी, दलित चळवळीच्या सर्व नेत्यांनी एकत्रित येऊन खऱ्या अर्थानं जे काही आज राज्यामध्ये अन्याय अत्याचार होत आहे हे थांबवले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार आचरणात आणला पाहिजे अशी भारतीय दलित पॅंथरच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो आणि या ठिकाणी परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.